नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, 3:30 वाजलेले, लिलाव चालू झालेला आहे. दुपारची जर आवक बघितली तर एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही ट्रॅक्टरची लागलेली, दोन नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन ही पिकअपची लागलेली. म्हणजे जवळपास आज पण आवक 250 ते 300 मध्ये झालेली दुपारच्या कांदा लिलावाला. थोड्याच वेळात आपण हे बाजारभाव जाणून घेऊ. सकाळचे आपण हे बाजारभाव बघितले तर 1500 1600 अशी सरासरी चालू होती चांगला कांदा. बघूया आत्ताचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. मित्रांनो, आजच्या टोमॅटोचे सुद्धा आपण हे बाजारभाव आपल्या चॅनलवरती टाकलेले, तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे दुपारच्या कांदा लिलावातील कांदा बाजारभाव जाणून घेऊ. किती गेले काका हे? 15.5. बरं, कुठला कांदा आपला? खेडगाव. कोणतं बियाणं याचं? बेलाचं का? किती माल बाकी राहिला आता? 30 एक क्विंटल का? बरं, 15.5 ना? ओके. किती गेले भाऊ आपले? किती गेले? 16.5. बरं, किती गेले होय? 1600. कुठला माल आहे आपला? दरसवाडी. कोणतं बियाणं आहे? घरचं. 1600 रुपये गेलेलं आहे. सुपर क्वालिटी, 55-60 mm साईज आहे, बघू शकता. सुपर क्वालिटी कांदा आहे, 1600 रुपये गेलेला आहे. किती गेले भाऊ? किती जायले? 600. बरं, 600. किती गेले हो आपली खात?
721.
721 का? बर. काय गेले हो कांदे? किती? 1600. कुठला माल आहे आपला? पाचोरवणी. 1600 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी आहे आपण. 50-55 mm साईज आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1600 रुपये. किती गेले हो हे?
ते 1580.
1580. कुठला कांदा आहे? उराळे. बियाणं कोणतं आहे माहिती आहे?
बियाणं याला.
बरं, 1580. आपले किती गेले?
1590.
1590 का? कुठला कांदा आहे हो? बोयगाव. कोणतं बियाणं आहे?
आंबरते.
आंबरचं का? किती माल बाकी घरी?
अजून 4 एक आहे.
चार एक ट्रॅक्टर. कसा निघतोय चाळीतून माल?
काय 10 किलो निघाला खरं.
10 एक किलो खराब निघाला का? बरं, 1590 ना? ओके. किती गेले हो? 1500 गेलेला आहे. मीडियम साईज आहे, थोडा सफेद माल आहे. 1500 रुपये, 1500 रुपीज. गेले हो हे?
1100.
1100. बरं, कुठला माल आहे? म्हातेरेवाडी. बरं, काय हो खादी?
500. ओके, 500 रुपये खात गेलेली. किती गेले काका हे कांदे?
हे 1640.
1640. आणि हा 1600.
हे 1600.
एकच माल आहे ना? थोडा वेगळा आहे का? 1640 गेलेली आहे. 50, 55, 60 mm पर्यंतची साईज आहे. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती का? आणि हे 1600 वाल्याचं?
त्यांचं घरगुती.
घरगुती. बरं, 1600 रुपये हा गेलेला आहे. निवड केलेली आहे का दोन्हीमध्ये? बरं बरं. थोडा मीडियम वगैरे सफेद वगैरे कांदा इकडे घेतलेला आहे का? बरं बरं. कुठले शेतकरी आपण? पालखेड बांधारा. बरं, किती माल बाकी आहे घरी?
काय 2-3 ट्रॅक्टर.
2-3 ट्रॅक्टर राहिले का? बरं, पूर्ण अशीच निवड करता का? सॉर्टिंग करूनच माल आणता? बरं बरं. मित्रांनो, अशी सॉर्टिंग जर केली तर फरक पडतो थोडाफार. हा 1640 रुपये गेलेला आहे आणि हाच माल 1600 रुपये गेलेला आहे. किती गेले भाऊ हे? 1431. कुठला कांदा हो आपला? कुठला? वडनेर भैरव. वडनेर भैरव. 1431 रुपये. किती गेले माऊली?
1450.
14.5 का? कुठला माल आहे? दावचवाडी. 14.5 रुपये. काय भाव गेले होय?
1590.
1590. कुठला कांदा आहे आपला?
पाडकल पाडकल पाडकल.
पालखेड. बरं, 1590. बियाणं कोणतं आहे याचं?
हा घरचा आहे. काय सांग, नाव सांगता येईल.
घरचं आहे का? बरं, 1590 रुपये. किती माल बाकी घरी? घरी किती माल बाकी आहे?
आता चाळ फोडली.
आत्ताशी चाळ फोडली. ओके, किती साठवलेला आहे?
तरी असतील 15 एक ट्रॅक्टर.
15 एक ट्रॅक्टर. चांगला निघतोय का चाळीतून?
असा.
बरं, 1590 रुपये गेलेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी, मीडियम साईज आहे. 45-50 mm पर्यंतची साईज आहे. किती गेले हो?
1500.
1500. कुठला कांदा आहे?
उंबरखेड.
उंबरखेड. 1500 रुपये. बियाणं माहिती का याचं?
बियाणे घरगुती.
घरगुती का? 1500. किती माल बाकी हो घरी?
हा,
माल किती बाकी आहे?
चार एक ट्रॅक्टर आहे.
चार एक ट्रॅक्टर. ओके, 1500 रुपये गेलेला आहे. साय पावसाळ्यामुळे नुकसान होते, खराब होतंय चाळीत ना.
पावसामुळे नुकसान होत राहिले. पावसामुळे नुकसान खराब होऊ राहिले.
बरोबर आहे. गारवा वाढलाय त्यामुळे नुकसान. आणि काढले तेव्हा पण पाऊसच होता.
काढल्यापासून पाऊस चालू आहे आतापर्यंत पाऊस होता, त्याच्यामुळं भरपूर नुकसान,
आतापर्यंत पाऊस चालू आहे. भरपूर. यावर्षी कांद्यावाल्यांचं थोडं नुकसानच आहे, भरपूर नुकसान आहे का?
भरपूर नुकसान होतं. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
भरपूर नुकसान आहे, कारण बाजारभाव नाही भेटले आणि नुकसान पण झाले.
बाजार भाव पण नाही भेटला, नुकसान पण आहे.
बरोबर.
या महिन्यात भेटायला पाहिजे तसा भाव या वर्षी भेटलेला नाही. नाही तर दरवर्षी अशा टायमाला 3-3.5 हजार रुपये भाव राहतो.
नाही, बरोबर बरोबर आहे. बांगला बॉर्डर चालू झालेली आहे, पण मग तरी काही फरक पडलेला नाही.
चांगला बॉर्डर फरक नाही पडलेला काही अजून तरी,
बरोबर. मागच्या हप्त्यातही हे रेट होतेच चांगल्या मालाला.
काहीच फरक
बरोबर. हॅलो, 1552, 1552 rupees. दादा, हे
1560 रुपये.
1560. कुठला कांदा आहे आपला? 1560. बियाणं माहिती का हो याचं? बियाणं प्रशांत. किती माल बाकी?
हे अजून 7-8 ट्रॅक्टर.
7-8 ट्रॅक्टर. कसा निघतोय चाळीतून माल?
चांगला आहे, कोरडा आहे.
चांगला आहे ना? 1560 रुपये गेले. किती गेले भाऊ ते? 1570. 1570. कुठला कांदा आहे आपला? जोपूळ, चांदवड जोपूळ. ओके. 1570. बियाणं कोणतं याचं? प्रशांत. किती माल बाकी घरी?
आहे 4-5.
4-5 ट्रॅक्टर. बरं, 1570. बघू पुढं. काय भाव गेले? 1561. 1561 गेलेले. 1561 rupees. कुठला कांदा आहे काका? बीएड. कोणतं बियाणं आहे? पंचगंगा का? 1561 रुपये. किती गेले हो हे? 1540. कुठला कांदा आहे? शिरसगाव. बियाणं कोणतं आहे याचं?
यांना ते विद्यापीठाचं आहे कांदा.
विद्यापीठाचं आहे का? 1540 ना? पावडर लावलेली याला ना? कोणती पावडर चोळलेली?
ते कांद्याचीच राहते.
बरं, ठीक आहे. 1540 रुपये. कसं निघतोय चाळीतून माल? चाळीतून कसं निघतोय माल? खराब आहे का चांगला आहे?
बरं आहे.
बरं आहे. बरं,
दिवसाच्या मानानं पाऊस जास्त आहे ना.
हा बरोबर, पाऊस जास्त आहे. 1540 गेलेला आहे. बघू पुढं. दादा, किती गेले? 16. कुठला कांदा आहे आपला? चिंचखेड. 1600. 50-55 mm size आहे. 1600 रुपये. बियाणं माहिती का हो आपले? हो, 1600च. बर, 1600 rupees. Super quality, एकदम चोपडा माल आहे. कुठला कांदा आहे आपला? रोहित गाव. कोणतं बियाणं आहे? घरचं. 1600 रुपये. भाऊ, किती गेले हो हे?
1651.
1651. कुठला कांदा आपला? चिंचखेड. 1651. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं?
बियाणं घरचंच होतं.
घरचं का? किती माल बाकी आहे?
एक चाळे अजून 4-5.
एक चाळे, 4-5 ट्रॅक्टर. कसं निघतोय चाळीतून माल? चाळीतून कसं निघतोय माल?
चांगला आहे.
चांगला आहे ना? बरं, 1651. बघू पुढं आपण. किती गेले का काही? 1500. बरं, 1500 गेलेले आहे. मीडियम साईज आहे. 45, 50, 55 mm पर्यंत. कुठला कांदा आहे आपला? हा, रवळस. 1500 रुपये गेले.
1650.
16.5. कुठला माल आहे हो?
वावी.
वावी. बरं, 16.5 रुपये. बियाणं कोणतं आहे हो?
प्रसाद.
प्रसाद. 16.5 रुपये, 1650 रुपये प्रति क्विंटल. बरं, किती माल बाकी घरी?
काय
10 एक ट्रॅक्टर. कसं निघतोय चाळीतून? चाळीतून कसं निघतोय? चांगला आहे ना? 16.5 रुपये. आपले किती गेले?
1601. कुठला माल आहे?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. याचं कोणतं बियाणं?
येलोरा आहे.
येलोरा. 1601 रुपये. किती गेले? 1551. कुठला माल आहे हो? खेरवाडी का? बियाणं माहिती आहे? बियाणं घरगुती का?
या नगर होते.
ओके, 1551. बघू पुढं आपण. किती गेले हो दादा?
1590.
1590.
हां.
बरं, कुठला कांदा आहे आपला?
केरवाडी.
खेरवाडी. बियाणं माहिती आहे सर?
हा, रेड फोर.
रेड फोरचं. बरं, 1590. किती माल बाकी घरी?
काय संपत आला.
संपत आला का?
हा.
बरं. संपत आला, 1590 गेलेला आहे.
कोणत्या याचे तुमच्या आईने?
Sheti Katta, Sheti Katta.
हा का?
हा, किती गेले काका आपले?
1500.
1500, 1560. बर, 1560 रुपये. किती गेले हो? किती गेले?
1560.
1560. कुठला कांदा?
होयगाव.
भोयेगाव. कोणतं बियाणं येतं?
तुझं आंबरचं बियाणं आहे भाऊ.
आंबार. ओके, 1560 गेलेला आहे. बघू पुढं. किती गेले?
1565.
1565. बर, बियाणं कोणतं याचं?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. 1565, 1565 rupees. Super quality size बघू शकता, 50, 55, 60 mm पर्यंतची साईज आहे. किती माल बाकी राहिला हो?
20 ट्रॅक्टर.
20 ट्रॅक्टर आहे अजून. कसा निघतोय चाळीचा माल?
चांगला नाही.
चांगला निघतोय. काही पावडर वगैरे वापरता?
डेसिकेटर.
डेसिकेटर. ओके, किती वापरता आणि किती क्विंटलला?
ही आम्ही 1000 क्विंटलला 10 किलो वापरली.
1000 क्विंटलला 10 किलो, म्हणजे एका 100 क्विंटलला 1 किलो.
एक.
ओके, 100 क्विंटलला 1 किलो डेसिकेटर पावडर वापरलेले. 1500 किती म्हटले?
हा?
1500 किती भाव?
1565. काल 1575 होता.
1500. 1575 गेला होता काल, आज 1565 गेलेला आहे.
आज मार्केट डाऊन आहे.
आज थोडं डाऊन. बरोबर. हा, किती गेले?
काढायचं म्हणलं काय करणार?
1560.
1560. बर, भाऊ किती गेले?
आपले 1560.
1560. कुठला कांदा आहे?
उसवाड, उसवाड.
उसवाड. बियाणं कोणतं आहे होतं?
गजाननचं.
गजानन. किती माल बाकी घरी?
15 ट्रॅक्टर आहे आता.
15 एक ट्रॅक्टर. 1560 गेलेले. चाळीत कसा माल निघतोय?
सुपर माल आहे.
चांगला आहे ना? बरं, 1560.
1555.
1555. कुठला कांदा आहे?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. बियाणं माहिती आहे दादा?
राईच आहे.
राईचं का? बरं, राई बियाण्याचा कांदा आहे. 1555. किती माल बाकी हो घरी?
घरी 10 टक्के.
10 ट्रॅक्टर आहे अजून. बरं, चाळीत कसा निघतोय माल?
चाळीत आहे थोडासा 19-20, 10 एक टक्के खराब आहे.
थोडा खराब आहे का? बरं, 10 एक टक्के. ओके, बघू पुढं. किती गेले दादा हे?
15.
1500. कुठला कांदा आहे हो? दीक्षी. ओके, 1500 रुपये. मीडियम साईज आहे. बघू पुढं.